नमस्कार, आजच्या या गणिताच्या व्हिडिओमध्ये दोन राशींची बेरीज आणि वजाबाकी दिली असताना त्या राशी कशा काढायच्या ते पाहिजेत. सर्वप्रथम आपण सोपं उदाहरण पाहूया, म्हणजे आपण टप्प्याटप्प्यानं आपण अवघड उदाहरणाकडे जाऊ. पहिलं उदाहरण आहे, दोन संख्यांची बेरीज 37 आहे, त्यातील फरक 13 असल्यास दोन्ही संख्या आहेत, म्हणजे पर्याय दिलेले आहेत खाली. हे उदाहरण सोपं आहे, तुम्हाला पर्यायावरून उत्तर मिळेल, परंतु यासाठी वापरणारी ट्रिक जर तुम्हाला कळाली तर अवघड उदाहरण सोडवणं सोपं जाईल. पहिल्यांदा काय करायचंय, याच्यामध्ये काय दिली बेरीज आणि त्यांचा फरक दिलाय. मग आपण काय करायचंय, बेरजेमधून त्याचा फरक, बेरीज किती आहे 37 आणि त्याचा फरक किती आहे, फरक आहे 13. आपल्याला बेरजेमधून फरक वजा करायचा आहे, म्हणजेच बेरीज आणि वजाबाकी किंवा फरक यांची आपल्याला वजाबाकी करायची, म्हणजे त्यांचा फरक काढायचा आहे. किती आलाय बरं तो नवीन फरक, 7 मधून 3 गेले 4 आणि 3 1 गेले 2, फरक आला 24. आता काय करायचंय, पुढे आपल्याला लहान संख्या मिळवण्यासाठी काय करायचंय, जो फरक आहे त्याला आपल्याला 2 न भागायचंय, जो फरक येईल त्याला 2 न भागायचंय, म्हणजे किती आलं 12. तरी 12 असेल तुमची लहान संख्या, 12 काय असेल तुमची लहान संख्या. आणि मोठी जर तुम्हाला संख्या काढायची असेल तर दिलेल्या संख्येमध्ये तुम्हाला काय करावं लागेल, जो फरक आहे तो मिळवायचा, जो आहे 13. म्हणजेच तुम्हाला लहान संख्या 12 आहे. आता काय काढायची, मोठी काढायची. मोठी संख्येमध्ये तुम्हाला लहान संख्येमध्ये तुम्ही फरक जर मिळवला जो 13 आहे तर एकूण 25, म्हणजे दोन्ही संख्या काय मिळतील, एक संख्या मिळेल लहान 12 आणि दुसरी संख्या मिळेल 25. म्हणजेच ऑप्शन नंबर पर्याय क्रमांक 3 हा या उत्तराचा पर्याय आहे. आता याच ट्रिकनं सोडवण्यासाठी हे दुसरं उदाहरण पहा. वयवारीवर उदाहरण आहे, पण त्या ट्रिकनं सोडवायचंय तुम्हाला. बघा, आजोबा व नातू यांच्या आजच्या वयांची बेरीज दिली, किती वर्षे, 72 वर्षे. दोघांमध्ये फरक दिलाय, <clears throat> दोघांवर फरक आहे 44 वर्षांचं अंतर आहे. तर नातूचं वय 5 वर्षानंतर काय असेल हे तुम्हाला काढायचंय. सेम आहे, काय फरक नाही. आजोबा नातू यांची वयांची बेरीज दिली, म्हणजे वयांची बेरीज किती आहे दोघांच्या, बेरीज आहे 72 वर्ष. त्यानंतर दोघांमधलं अंतर म्हणजेच फरक किती आहे, दोघांमधला फरक दिलाय जो आहे 44. या दोघांचा आपल्याला फरक काढायचा आहे, फरक किंवा दोघांमधची करायची वजाबाकी. फरक येईल 72 मधून 44 गेले म्हणजे 12 मधून 4 गेले 8, 6, 6 मधून 4 गेले 2, किती फरक आला 28. आता पुढे काय करतो आपण, लहान म्हणजेच लहान कोण इथं असणार आहे, ऑब्व्हियसली नातू असणार आहे, मग नातूचं वय काढायचंय. मग नातूचं वय काढण्यासाठी आपल्याला या 28 ला काय करतो आपण, 2 ने भागतो. मग 28 ला जर 2 न भागलं तर बे एक बे आणि 14 दोन्ही 28, म्हणजे 14 वर्ष हे वय झालं कुणाचं, नातूचं. कधीचं वय आहे हे, आजचे वय, लक्षात ठेवा.
कारण त्यांची बेरीज आणि फरक आहे आजचा दिलाय. मग आजचे वय त्याचे 14 वर्ष निघाले, काढायचं किती वर्षानंतरचं? 5 वर्षानंतरचं काढायचं आपल्याला. म्हणून 5 वर्षानंतरचं वय म्हणजेच आजचं वय किती आहे? 14, त्याच्यामध्ये मिळवा 5 वर्षानंतर म्हणजे 5, म्हणजे 14 आणि 5 किती होईल बरं? 19. म्हणजे एकूण त्याचं 5 वर्षानंतरचं वय हे 19. ऑप्शन नंबर काय बरोबर आहे बरं? 3. आता हे जे उदाहरण आहे ना ऍक्च्युअल मध्ये नाणी नोटांवर आहे, पण आपल्याला त्या आताच्या आपण ज्या ट्रिकवर आपण सोडवणार आहोत. काय दिले बरं? एक पुस्तक एक वही यांची एकूण किंमत आहे 76 रुपये. जर पुस्तक वहीपेक्षा 20 रुपयांनी महाग आहे, म्हणजे या दोघांचा फरक दिलाय, पुस्तकाची किंमत आणि वहीची किंमत यांचा फरक दिलाय 20 रुपये असल्यास 5 वह्या किती रुपयाला आपल्याला मिळतील हे काढायचंय. तेच आहे परत आपल्याला बेरीज आहे म्हणजे दोघं एकत्रित किंमत आहे, बेरीज दोघांची आहे 76, त्यामधून त्या दोघांचा फरक म्हणजे वजाबाकी किती आहे? 20 आहे. त्या दोघांचा परत काढायचा आपल्याला फरक, मग या दोघांचा फरक येईल 76 मधून 20 गेले किती मिळेल बरं? खाली वेळेत 56, बरोबर आहे ना? म्हणजे फरक आला 56. तर आपल्याला काय करायचं, लहान किंवा कमी किमतीचं इथं काय आहे? वही आहे, म्हणून आपल्याला इथं एका वहीची म्हणजे एक वहीची किंमत मिळून जाईल. एक वहीची किंमत काढण्यासाठी आपल्याला या 56 ला भागावे लागेल 2 ना. काय येईल बरं? बे एक बे, बे दोन्ही 4, एक उरल्या बे आठी 16, म्हणजेच 28 रुपये. एका वहीची किंमत आली 28 रुपये. आपल्याला काढायची आहे एका वहीची किंमत 28, तर 5 वह्या किती रुपयाला? 5 वह्यांची किंमत काढायची आहे. 5 वह्यांची किंमत काय बरं? एकाची 20 तर 5ची किती? म्हणून 20 पाची 28, सॉरी एकाची आहे 28. हा, एकाची 28 तर काढायची तुम्हाला 5ची, म्हणजे 5 8 पंचे 40, हातचे 4, 5 दोन्ही 10, 10 आणि 4 14, म्हणजे किती रुपये? 140 रुपये. म्हणजेच ऑप्शन नंबर 1 आहे की नाही सोपं? याच ट्रिकनं असे वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणं आपल्याला सोडवता येईल. धन्यवाद.